खानदेशातुन दोन लाख पुरणपोळ्या देहू येथे रवाना. जगद्गुरू संत तुकोबाराय यांचा बीज निमित्त खानदेशातून दोन लाख पुरणपोळ्यांचा महाप्रसाद पुणे जिल्ह्यातील देहू येथे खानदेशातील भक्तांकडून रवाना झालाय. देहू येथील श्री संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे सत्तराव्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव संदेश वैकुंठ गमन कार्यक्रम सोहळा देहू येथे सोळा मार्च रोजी सकाळी होणार होता. त्यानिमित्त कार्यक्रमात येणाऱ्या भाविकांसाठी प्रसाद म्हणून खानदेशातून दोन लाख पुरणपोळ्यांचे संकलन महादेव मंदिर अवधान येथे या पुरणपोळ्या संकलित करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने पंधरा तारखेला ट्रकच्या मदतीने देहू येथे रवाना झाल्या. देहू येथे सोमवारी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरजी माऊली कदम, शिवचैतन्य महाराज मोरे यांच्या सहकार्याने या पुरणपोळ्या जमा करून देहू येथे रवाना झाल्या. या पुरणपोळ्या खानदेशातील नाशिक, बागलाण, धुळे, साक्री, अमळनेर, चांदवड, मालेगाव, निफाड, दोंडाईचा, जळगाव, पारोडा, चोपडा, अमळनेर अशा अनेक गावातून या पोळ्या संकलित झाल्या असून गावागावामधून महिला मंडळींच्या सहकार्याने हा महाप्रसाद पुरणपोळ्या रवाना झाल्या. हे आपल्या खानदेशवासियांचे भाग्यच म्हणावे लागेल. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
जगद्गुरु तुकाराम महाराज तीनशे पंच्याहत्तर वैकुंठ गमन सोहळा याने तीनशे पंच्याहत्तर वर्षे होऊन गेलेले आहेत तुकाराम महाराजांना सदेह वैकुंठाला जायला आणि त्या निमित्ताने व तुकाराम बीज या निमित्ताने आपल्या नेर गावातून व खंडलाय नेर परिसरातून पुरणपोळी याने गोड मांडा या प प्रकारे अन्नदान सेवा देऊन देहू येथे आपल्या नेर परिसरातून जास्तीत जास्त प्रमाणात पुरणपोळ्या गोळा करून देण्यासाठी आम्ही कार्यरत प्रयत्नशील आहोत. आणि आम्ही सगळ्या भजनी मंडळाने, महिला भजनी मंडळ आणि या तुकाराम महाराजांच्या कामात आनंद व्यक्त करत आहेत आणि असा का काम करण्यात आम्हाला इच्छासुद्धा होत आहे आणि आम्ही अशा इच्छा दृढ इच्छाशक्तीने कामाला लागलेलो आहेत आणि असं काम करत राहणार पुढे सुद्धा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ ज्याने केला पुरुषार्थ. असा या युक्तीप्रमाणे कार्यास आम्ही प्रारंभ केला आणि आता पूर्णत्वास सुद्धा नेलेला आहे. महाप्रसादासाठी भरपूर अशा पुरणपोळ्या परिसरातून मिळालेल्या आहेत आणि त्या आम्ही तुकाराम महाराजांच्या चरणी अर्पित केलेल्या आहेत. जय हरी माऊली, जय हरी माऊली. धुळे जिल्ह्याच्या वतीने दोन लाख मांडे पुरणपोळी देण्याचा संकल्प केलेला आहे आणि तो देहू येथे पोचून अन्नदानाच्या कार्यास हातभार लावायचा आहे. जय हरी माऊली.